नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
कवठेमहांकाळ युवा नेते शांतनू सगरे, श्री महाकाली कारखाना व्हाईस चेअरमॅन दीपकराव ओलेकर, कारखान्याचे संचालक जीवनराव भोसले, समाज कल्याण जिल्हा परिषद सांगली माजी सभापती चंद्रकांत लोंढे, नानासाहेब सगरे, तोडणी वाहतूक संस्थाचे चेअरमॅन बंडू काशीनाथ कदम, बाळासाहेब ओलेकर, सूर्यकांत पाटील, मोहन खोत, प्रशांत शेजाळ, रमेश खोत यांच्यासह कवठेमहांकाळ पंचक्रोशीतील कार्यकर्त्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश केलेला असून जनसुराज्य पक्षाचे संस्थापक अध्यक्ष विनय कोरे सावकार आणि प्रदेशाध्यक्ष समितदा कदम यांच्या हस्ते पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी ज्येष्ठ नेते डॉक्टर महादेव अण्णा कुरणे, आनंद देवमाने, शहर जिल्हा अध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे, शहर अध्यक्ष योगेश दरवंदर, अरविंद पाटील, सोनी नाना घोरपडे यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. आता दोन भाऊ चेअरमॅन अनिता सगरे यांच्या पाठीशी असल्याने यापुढे कोणताही आरोप सहन केला जाणार नाही, कारखाना कारखाना सुरू होणार असा इशारा यावेळी समितदा कदम यांनी दिला आहे. तर श्री महाकाली साखर कारखाना पुन्हा सुरू करण्यासाठी सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन विनयजी कोरे सावकार यांनी दिले आहे.